धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव एकेरी घेणे हे आमच्या अस्मितेवरचा घाव आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना जर खरंच महाराजांचा सन्मान करत असेल तर त्यांनी आपले नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावे, अन्यथा महाराष्ट्रात उद्रेक होणार यामध्ये शंका नाही, असा इशारा शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे यांनी संभाजी ब्रिगेडला दिलाय. काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती दीपक काटे यांच्यासह काही जणांनी काळे फासत धक्काबुक्की केली होती. पुन्हा एकदा काटे यांनी इशारा दिल्याने वाद चिघळण्याची शक्यता आहे. दरम्यान दीपक काटे येणार असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मिळताच संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी काटे यांच्या विरोधात निदर्शने केली. अक्कलकोट येथील एका कार्यक्रमात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे जात असताना शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना अडवले. त्यांना धक्काबुक्की करून त्यांच्या चेहऱ्यावर काळे फासले होते. त्यानंतर पुन्हा एकदा काटे यांनी संभाजी ब्रिगेडला इशारा दिलाय. ठाण्यात टिपटॉप प्लाझा येथे मंगळवारी पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये संभाजी ब्रिगेडवरती दीपक काटे यांनी टीका केलेली आहे.
नमस्कार, मी दीपक अण्णा काटे, संस्थापक अध्यक्ष, शिवधर्म फाउंडेशन. संभाजी ब्रिगेड या संघटनेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय, यासाठी गेले 1.5 वर्ष झालं आणि गेले 3 वर्ष झालं आम्ही कोर्टाशी आणि संभाजी ब्रिगेडशी पत्रव्यवहार करत आहे. संभाजी ब्रिगेडने गेल्या 1.5 वर्षात आम्हाला 1 टक्केही रिस्पॉन्स न दिल्यामुळे आम्हाला राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आंदोलन सुरू करावं लागली. पश्चिम महाराष्ट्रातल्या पाचही जिल्ह्यात आंदोलन केली, विधान भवनासमोर आंदोलन केलं. याच्यानंतर मी संभाजी ब्रिगेडला जाग येत नसल्यामुळे किंवा त्यांना ती गोष्ट समजून घ्यायची नसल्यामुळे मजबुरन शिवधर्म फाउंडेशनला संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करावी लागली. ते म्हणतात ना की बोओगे बबूल तो आम कैसे उगेगे. संभाजी ब्रिगेडनेच ही प्रथा पाडलेली आहे की एखाद्या व्यक्तीचा निषेध करायचा म्हणलं तर त्याच्यावर शाई फेकायची. आणि आमचं संभाजी ब्रिगेडला अजून सांगणं आहे की त्यांनी त्यांच्या नावामध्ये योग्य तो बदल करावा. म्हणजे जर त्यांच्या छत्रपती लावायला काय अडचण येत असेल तर त्यांनी संभाजी राजे ब्रिगेड करावे किंवा संभाजी महाराज ब्रिगेड करावे किंवा त्यांनी त्यांचं नाव बदलून त्यांना साजेस असं त्यांच्या विचाराने नाव ठेवावे, पण आमच्या राजाचा एकेरी उल्लेख थांबवला पाहिजे. अन्यथा यापेक्षाही गंभीर स्वरूपाचे आंदोलन आम्ही येत्या काळात महाराष्ट्रामध्ये करेल आणि याला सर्वस्व जबाबदार सरकार आणि संभाजी ब्रिगेड असेल. कारण आम्ही वेळोवेळी सरकारचाही फॉलोअप घेतलेला आहे की Act the Names and Emblems या कायद्यामध्ये महाराजांसह राज्यातल्या सर्व महापुरुषांची नावे घेण्यात यावी, ज्याच्यामुळे कुठल्याही महापुरुषाचं नाव हॉटेल, लॉज, पानटपरी, बिअर बार स्वतःच्या व्यवसायाला किंवा संघटनेला देता येणार नाही. हा, जर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नावामध्ये बदल करून जर आदरयुक्त घेणार असतील तर ज्या हाताने मी त्यांना काळं फासलंय त्या हाताने पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी नेऊन त्यांना मी दूध अभिषेक घालीन.